हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, खूप जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की तुझी यूट्यूबची जर्नी सांग, तुझं स्ट्रगल सांग, यूट्यूबवरती का आलीस, का निर्णय घेतला की यूट्यूबच निवडायचं वगैरे वगैरे. खूप साऱ्या कमेंट्स आणि खूप दिवसापासून ह्या कमेंट्स येत आहेत, पण असं बसून व्हिडिओ बनवण्यासाठी ना तेवढा प्रॉपर टाईमच मिळत नव्हता, कारण की इतकं कामामध्ये व्यस्त आणि आत्तासुद्धा खूपच काम आहे. तरी पण म्हटलं ठीक आहे, हा व्हिडिओ तर झालाच पाहिजे, आपण काढू 10-15 मिनटं म्हटलं टाईम. तर म्हणून मग आजचा व्हिडिओ मी इथं तुमच्यासाठी सर्वांसाठी माझं थोडंसं जर्नी, थोडंसं स्ट्रगल सांगणार आहे की का मी आले यूट्यूबवरती. तर मोस्ट सगळ्यांची कमेंट्स ही होती की का आली तू यूट्यूबवरती, का निर्णय घेतला की यूट्यूबवरती यायचं वगैरे वगैरे, अशा खूप साऱ्या कमेंट्स होत्या. तर बघा, माझं लग्नाच्या नंतरचा ना खूपच म्हणजे स्ट्रगल आहे, ती मी तुम्हाला नंतर एका दिवशी सांगेल. पण माझं रुद्राचं झाल्याच्या नंतर तो व्हायच्या आधी तर पहिली लग्नाची 2 वर्ष तर माझं कॉलेजमध्ये गेलं. तर माझं मी फर्स्ट इयरला असताना फर्स्ट इयरला लग्न जमलं, सेकंड इयरच्या स्टार्टिंगलाच माझं लग्न झालं होतं. मग सेकंड इयर थर्ड इयर दोन्ही माझं ह्यांनी म्हणजे रुद्राच्या पप्पांनी माझं शिक्षण ते पूर्ण केलं 2 वर्षाचं. तर त्याच्यानंतर मग मी ह्यांच्यासोबत आले. रुद्र झाल्याच्या नंतर साधारणतः 2.5 वर्षानंतर मी त्यांच्यासोबत आले. सुरुवातीला थोडं आलते, पण नंतर मी 2.5 वर्षानंतर त्यांच्यासोबत इकडं आले. इकडं आल्याच्या नंतर मी थोडं रुद्राला सांभाळलं. मग रुद्र 5-6 महिन्याचा झाला, नंतर मी इकडं आले होते. 1 वर्षाचा रुद्र झाला असेल, मग म्हटलं काय करावं, 1 वर्षाचा झाला आहे तर स्टार्ट केलं मी यूट्यूबवरती काही पण असे क्राफ्ट म्हणा, काही पण उलनचे क्राफ्ट वगैरे असे व्हिडिओ स्टार्ट केले मी टाकायला. तो काय ते चाललं नाही किंवा तेव्हा कळतही नव्हतं की कसं करायचं वगैरे. मी फक्त म्युझिक द्यायचे व्हिडिओवरती आणि तो काय व्हिडिओ कॉपीराईटमध्ये जायला लागले. मग मला काहीच कॉपीराईट आणि हे ते ना आपल्याला काही कळत नसतं सुरुवातीला, तर त्यावेळी मग मी ते सोडून दिलं. नंतर मी रुद्राचा चॅनल स्टार्ट केला. रुद्राचं म्हणजे त्याचं त्याचं स्वतःचं डान्सिंगचं, त्याला डान्सचं खूप वेड आहे, तर मग मी त्याचं शूट करायचे आणि टाकायचे, पण ते सुद्धा त्याचं चाललं नाही. मग नंतर माझं आता मागच्या म्हणजे 2023 एप्रिल 2023ला मी हा माझा नवीन मोबाईल घेतला. नवीन मोबाईल घेतल्याच्या नंतर मी एप्रिलमध्येच माझा एक चॅनल सुरू केला होता आणि तो साधारणतः 2-2.5 महिन्यांनी मॉनिटाईज झाला होता. मेमध्ये, मेच्या आधीच झाला असेल मॉनिटाईज, आणि त्याचं पहिलं पेमेंट यायचं होतं त्याच्या आधीच माझा चॅनल डिमॉनिटाईज झाला आणि त्याच्यानंतर मी माझा चॅनल सुरू केलेला होता. तर मी माझी यूट्यूबची जर्नी तुम्हाला सेपरेट सांगणार आहे, पण आता मी यूट्यूबवरती का आले हे मी तुम्हाला सांगणार आहे महत्त्वाचं. तर बघा, प्रत्येकाच्या म्हणजे सगळ्यांना गरज असते ते म्हणजे पैशाची. पैशाशिवाय आयुष्य चालतच नाही. तसंच माझं आहे. लग्नानंतर 2 वर्ष म्हणजे मी गावाला होती, काही प्रॉब्लेम नव्हता, पण लग्नानंतर इकडे आल्याच्या नंतर माझं तुम्हाला सांगते, सुरुवातीला माझं गळ्यातलं मंगलसूत्र तुटलं होतं. त्यानंतर मी 2 वर्ष डुप्लिकेट मंगलसूत्र यूज केलं होतं, 2 वर्ष करेक्ट. कारण की मागायचं कोणाला, कोणाला मागायचं की माझं तुटलंय मग मला द्या, आणि कोणाला मागणार आणि का मागणार ना. तर खूप दिवस सुरुवातीला मला छान वाटायचं डुप्लिकेट मंगलसूत्र घालायचं, पण नंतर नंतर प्रत्येक महिन्यालाच ते चेंज करावं लागायचं, कारण त्याचा कलर जातो, प्रत्येक महिन्याला ते बदलावं लागायचं डुप्लिकेट. त्याच्यामध्येच खूप पैसे वेस्ट जायला लागले, मला नको नको वाटायला लागलं डुप्लिकेट. नंतर वाटायला लागलं की नाही यार, सोन्याचं घातलंच पाहिजे, किती दिवस डुप्लिकेट घालायचं. आणि मग माझं मागच्याच्या मागच्या दिवाळीला मी दोन दिवाळ्या माझ्या गावाकडे तशाच झाल्या बिना सोन्याच्या मंगलसूत्राच्या. मोठा गंठण माझ्याकडे होता, पण त्याचं सगळे मणी चिपलेले आहेत, आधीच थोडे चिपलेले आहेत, तर मी रेग्युलर यूज केलं तर त्याचे मणी चिपण्याची शक्यता पण जास्त होती, आणि रुद्र आहे त्याने तोडला असतं लगेचच, त्यामुळे तो घालायचा का ऑप्शनच नव्हता, आणि जे होतं ते तुटलं होतं. मग मी दिवाळीला गेल्यानंतर जे मोठा गंठण असतो तोच अडकवायची, आणि कधी कधी डुप्लिकेट असायचं तर बाया मला नावं ठेवायचे की डुप्लिकेट घालते वगैरे वगैरे, पण कोणाला त्याचं काहीही पडलेलं नसतं. आणि तुम्हाला सांगते, आयुष्यात कितीही रक्ताच्या जवळची नाते असू द्या, नाहीतर कोणी असू द्या, लग्नानंतर जे झालेले नाते असू द्या, त्याचा काहीच संबंध नसतो. कोणीच तुम्हाला 1 रुपया असतो फुकट देत नाही, कोणीच नाही देणार. आता समजा लोक म्हणतात की प्रेम महत्त्वाचं, प्रेमाने नाती जोडून ठेवली जातात, पण पैसाच नसेल तर कुठलं प्रेम आणि काय? प्रेमाला काही किंमत नाही आजकाल या दुनियेमध्ये. पैशाला सगळ्यात जास्त किंमत आहे असं मी सांगेल. ठीक आहे, प्रेमाला किंमत आहे, तुम्ही चांगले का तर नातं कमवलंय तुमचं रिलेशनमध्ये, तो माणूस तुम्हाला एक महिनाभर देईल, पैसे देईल, एक महिना देईल, 2 महिने देईल, तिसऱ्या महिन्यात देईल का? म्हणलच ना तुझं तुझं बघ, तू काय माझ्या म्हणजे बसून खाणार का मी तुला देणार, म्हणणारच ना तो ना. कोणीच नाही, अगदी तुमचं कितीही रक्ताचं जवळचं नाता माणूस असू द्या, तर तुम्हाला म्हणजे बसून जर आपण खाल्लं तर आपल्याविषयी सगळ्यांनाच कंप्लेंट्स असतातच. आणि मग त्याच्यानंतर तर मला कोणी विचारलं सुद्धा नाही, म्हणजे मी कुणाला काय म्हणतच नव्हती की माझं तुटलंय मला घ्या वगैरे, कोणाला म्हणायचं आणि काय म्हणायचं, ह्यांचं तर म्हणजे काय नव्हतंच. आणि परिस्थिती तर मोस्ट इम्पॉर्टंट परिस्थिती असती, ज्याची गरज परिस्थिती असते त्याला काही नसतंच. तर मग मी मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यातच आमच्या आईची यात्रा असते त्यावेळी मी गेली, आणि जे माझं मला कंटाळा आला होता मला डुप्लिकेट घालायचा, मग मी त्यावेळी गेली, कोणाला काही सांगितलं नव्हतं वगैरे वगैरे, मी गेली डायरेक्ट माझ्या वडिलांसोबत, आणि मी सोन्याचं मंगळसूत्र आधीचं जे माझं चैनीचं होतं तेच दिलं, आणि त्याच्यावरती जेवढं बारकी येईल त्याच्यावरती जेवढं बारीक येईल ते मी घेतलं. तर हे मंगळसूत्र त्याच्यावरती आलेलं आहे, खूप नाजूक आहे, अगदी कमीच आहे हे, 5-5.5 ग्रॅमचंच फक्त हे मंगळसूत्र आहे. ते मी जे आधीच होतं त्याच्यावरती घेतलं, कारण की माझं इच्छाच नव्हती नंतर आता डुप्लिकेट घालण्याचं, खूप कंटाळा आला होता, खूप म्हणजे खूप नको वाटत होतं. आणि मग त्यावेळी वाटायला लागलं यार की काय आपल्याकडे पैसे असते तर आपण स्वतः घेऊ शकलो असतो, कुणाला मागायची. मला तर पहिल्यापासून मागणं हा माझ्या म्हणजे नाहीच आहे, मी कुणाला काहीच मागत नाही, कारण की कोणी काही देतच नाही तर मागायचा काही विषयच नाही ना. मग मी ठरवलं की नाही, यूट्यूबवरती यायचं.
आणि यूट्यूबवरती येण्याआधी मी ह्याच्या पप्पाला, जसं की कारभाऱ्यांना, मी त्यांना विचारातसुद्धा घेतलं नाही की मी जाऊ का, मी करू का यूट्यूबवरती, कारण की त्यांची स्वतःचीच परिस्थिती तशी आहे की पैशासाठी नुसतं हे करायचं. आता त्यांना चांगला पगार नाही असं मी बिलकुलसुद्धा म्हणणार नाही, चांगला पगार आहे त्यांना, असं मला एवढी गरज नव्हती. पण माझ्या गरजा होतच नव्हत्या ना पूर्ण, मग माझं काय, त्यांचं जे काही येत होतं ते त्यांचं कुटुंब, त्यांचं हे, त्यांच्या गरजा त्याच्यावरती जात आहे आणि त्यामुळे मग माझा काहीच म्हणजे संबंध नाही त्याच्यामध्ये. तर मला वाटायला लागलं स्वतःच्या गरजा तरी स्वतःच्या पैशातून पूर्ण व्हायला पाहिजेत, असं दुसऱ्यांवरती डिपेंड राहून काहीच म्हणजे फायदा नसतो, स्वतः इंडिपेंडंट असलंच पाहिजे. मला पहिल्यापासूनच असं वाटत होतं. मग मी स्टार्ट केला माझा केकचा बिझनेस मागच्या वर्षी, दीड कसं दोन वर्ष झाले असतील त्या गोष्टीला मी केकचा बिझनेस स्टार्ट केला होता. तो काय बरोबर चालला नाही, चांगल्या काय ऑर्डर्स पण येत नव्हत्या, काय नव्हतं. मग मी ते तिथंच सोडून दिलं, म्हटलं ह्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही. मग मी खूप हे केलं. मग मी यूट्यूबवरती एप्रिलपासून पुन्हा, मी आधी यूट्यूबवरती पण चालूच होतं माझं, मी ज्यावेळेस केकचं वगैरे करत होते त्यावेळेस माझं यूट्यूबसुद्धा चालू होतं, पण मला असं सक्सेस भेटतच नव्हतं. असे माझे कितीतरी चॅनल वेस्ट गेलेले आहेत. तुम्हाला असं वाटेल की माझे हे चॅनल आता कसं काय एवढं पॉप्युलर आहे, पण ते आधी खूप वेस्ट गेलेले आहेत, खूप मेहनत अशीच वाया गेलेली आहे. तर मी असं म्हणणार नाही की ह्यांच्याकडे माझी म्हणजे माझ्या तक्रारी आहेत कारभाऱ्यांकडे की मला हे नाही घेतलं, मला ते नाही घेतलं. मला त्यांना मागूच वाटत नाही, खरं सांगते, बिलकुल इच्छा होत नाही त्यांना मागायची काहीच. ते घरातलं रूम भाडं, घरातला बाजार आहे का ते सगळं करतायत, तेच खूप आहे माझ्यासाठी. कारण की ना बघा, त्या दिवशी आम्ही जस्ट एक एक्झाम्पल देते, आम्ही रुद्राचं कपडे घ्यायला दुकानात गेलो होतो, त्यांनी त्याच्यासाठी छान ब्रँडेड कपडे घेतले, अगदी महागडे कपडे घेतले, मी म्हणणार नाही स्वस्त घेतली. आणि मग मी म्हटले त्यांना तुमच्याकडे पण नवीन कपडे नाही आहेत, एखादा आपण शर्ट तुमच्यासाठी घेऊया. मग मी त्यांना घेऊन तिथं शेजारच्याच दुकानामध्ये गेले. तर तिथं गेल्याच्या नंतर आम्ही शर्ट बघत होतो. मग मी म्हटलं जे असेल रेटमध्ये तो आपण घेऊयात एखादा चांगला. तर ते त्या माणसाला म्हटले मला 300, 250, 300पर्यंत शर्ट दाखवा. आता तो माणूस जो शर्ट दाखवत होते ते 1100, 1200, 1500पर्यंतचे होते. मग मी म्हणत होते ठीक आहे ना, एवढं काय जास्त मागणं, एखादा घेऊया. पण ते त्यांना म्हणत होते की मला 300, 400च्या खालीच दाखवतो शर्ट, आणि ते किमतीचा शर्टच तिथे नव्हता. पहिलीच किंमत 900 पासून स्टार्ट होती. माझं डोळं तिथं भरून आले होते अक्षरशः, मला रडायलाच यायचं बाकी होतं तिथं. मग त्यानंतर त्यांनी ते कॅन्सल केलं, मला नाही शर्ट घ्यायचा एवढा महागडा असं ते म्हटले. त्यानंतर मग आम्ही तिथं, मग मी म्हटले जाऊ दे टी नाही पण टी शर्ट तरी बघू. मग टी शर्ट बघितलं, टी शर्टची किंमतसुद्धा 1100, 1200, 2000 अशीच होती. मग सगळ्यात कमी किमतीचा टी शर्ट होता ते म्हणजे 450 रुपयाचा होता. तो सुद्धा त्यांना खूप महागडा वाटत होता की हा नको. मग त्या दुकानातला सगळ्यात लोवेस्ट प्राईज असणारा टी शर्ट त्यांनी मागितला, सगळ्यात कमी किमतीचा, आणि तोच त्यांनी घेतलासुद्धा. तर ते स्वतःसाठीच म्हणजे इतकं कॉम्प्रोमाइज करतात. स्वतः इतका चांगला पगार आहे त्यांचा, बिलकुल म्हणणार नाही मी कमी पगार आहे त्यांचा, खूप चांगला पगार आहे, पण स्वतःसाठी ते एक हाताने नाही खर्च करत. मग मी कसं मागू की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे वगैरे वगैरे. मी कसं त्यांच्याकडे कंप्लेंट करू शकते की मला हे नाही, मला ते नाही. तो माणूस स्वतः स्वतःसाठी काय घेत नाही. म्हणजे ना खरं सांगते, गावाकडे एखाद्या वेळेस कोणी कोणी पण पैसे मागू द्या, त्यांच्या घरातल्यांनी मागू द्या, बाहेरच्यांनी मागू द्या, ते कधीच म्हणणार नाही, नाही माझ्याकडे पैसे नाहीत. ते लगेचच पैसे देऊन टाकतात कुणाला पण. त्यांचा विचार कोणच करत नाही. कोण म्हणजे त्याला काय आहे का, तो काय खातो, काय पितो किंवा कसली कपडे घालतो, कसल्या किमतीचे घालतो वगैरे वगैरे काहीच म्हणजे ते बघत विचार करत नाहीत बाकीची लोकं. त्यांना गरजेचं असतं फक्त पैसा, कारण की स्वतःपुरतं मर्यादित. प्रत्येकजण हा गर्विष्ठ असतो आणि प्रत्येकजण स्वतःपुरता स्वार्थी असतो. स्वार्थ प्रत्येकाच्या अंगात भरलेला असतो, खरं सांगते. त्यामुळे मग मला त्यांच्याकडे काय मागायची इच्छाच होत नाही. असं नाही ते मला घेत नाही, ते घेणार मागे. असं नाही आहे की ते मला मागितलं तर देणार नाहीत. मी जर त्यांना मागितलं तर ते देणारच. आणि ते स्वतःच मला म्हणतात, काजल की तू एखादी गोष्ट तू म्हणजे त्यांच्या अकाउंटचं पण माझ्याकडेच असतं आणि माझं अकाउंट पण माझ्याकडेच असतं, दोन्ही माझ्याकडे असतात आणि सगळं मीच बघते. पण मी नाही खर्च करत त्यांचे पैसे, कारण की त्यांचे त्यांनी स्वतःला खूप जास्त प्रॉब्लेम्स आहेत त्यांचे. जे तो माणूस स्वतःच इतकं कॉम्प्रोमाइज करतो यार, काय कधी बाहेरचा चहासुद्धा तो माणूस पित नाही. घरीच स्वतःच्या स्वतः बनवतो. सकाळी जरा लवकर जायचं असेल तर स्वतःच स्वतः बनवतो, तोच पितो. इतकं म्हणजे ते स्वतःच्या आयुष्यामध्ये कॉम्प्रोमाइज करतायत, इतका चांगला पगार असताना. मान्य घरच्यांसाठी हे सगळं करतायत, पण त्यांच्याविषयी कोणच विचार करत नाही की हा बाबा हा तू हा पगाराचा तू स्वतःसाठी कर, तुला जे करायचं ते कर, जे खायचं ते खा, प्यायचं ते पे. म्हणजे असं कोणीही म्हणत नाही. मग कोण समजून घेणार ना? मी त्यांची परिस्थिती डोळ्यांनी बघते समोर, त्यामुळे मला त्यांच्याकडनं पैसे मागायचं सुद्धा लाज वाटते स्वतःला की आपण कसं मागू शकतो किंवा कसं घेऊ शकतो. असं नाही की मी खूप जण म्हणतात बरं का, बायको फक्त पैसा उडवते, बायको फक्त पैसे साडी घे किंवा करते, पण मी असं मानत नाही. माझ्या आयुष्यात आतापर्यंत भरपूर स्त्रिया आल्या तर मी सगळ्यांचं आयुष्य अगदी जवळून बघितलं आहे. सगळ्या कुठलीच बाई अशी नसते जे ते कॉमेडी तुम्ही व्हिडिओ बघताय ते तसं काहीच खरं नसतं. मी स्वतः सांगते, माझ्याकडे एकही साडी 500 रुपयाच्या वरच्या किमतीची नाही. सगळ्या साड्या 500पेक्षा खालच्या किमतीच्या आहेत आतापर्यंत घेतलेल्या, एकही नाही 500च्या वरची. ना कोणता ड्रेस 500च्या वरचा आहे, ना साडी, कोणतीच नाही. आणि मी घेत सुद्धा नाही. मी स्वतःसाठी घेताना सुद्धा खूप विचार करते की मी एवढ्या महागड्या वस्तू नाही घेऊ शकत. मग मी लगेच म्हणजे स्वतःला थांबवते, नाही इतकं पैसे आपण एका गोष्टीसाठी कसं खर्च करू शकतो वगैरे वगैरे. असं मी स्वतः मी एकटीच असे म्हणणार नाही, सगळ्याच बायका जवळपास अशाच असतात आणि सगळेच जेंट्स लोकंसुद्धा असेच असतात. प्रत्येकजण आपल्या आयुष्याची तडजोडच करत असतो. कितीही पैसे तुम्ही कमवा, पण तुम्ही स्वतःसाठी खर्च करायच्या बाबतीत विचारच करता.
तर माझं सांगायचं झालं तर मला माझ्या स्वतःच्या गरजा स्वतः पूर्ण करायच्या होत्या. ह्याच्यासाठीच मी खरं तर यूट्यूबवरती आलेले आहे की मला स्वतःच्या गरजा स्वतः पूर्ण कराव्याशा वाटत होत्या. मी खूप आधी प्रयत्न केला, असं नाही मी रिअल लाईफमध्ये काही करण्याचा प्रयत्न केला नाही. खूप ह्याचा बिझनेस केला, त्याचा बिझनेस केला, भरपूर काय काय केलं, पण सक्सेस सहजासहजी सक्सेस मिळत नसतो. आणि त्यामुळे मग एकच माझं स्वप्न आहे, ते म्हणजे स्वतःचं असं शहरामध्ये स्वतःचा एखादा फ्लॅट असावा आणि तो मी माझ्या मनासारखा डेकोरेट करावा, माझ्या मनासारखा सजवावा, असं माझं एकच स्वप्न आहे. त्यामुळे मग मी त्याच्यासाठीच, आता मी म्हणणार नाही की यूट्यूबच्या पैशातून मी ते एवढं मोठं स्वप्न माझं पूर्ण करू शकत, त्याच्यासाठी तर मला ह्यांचीच गरज आहे. पण माहीत नाही, I don't know की हे आमचं स्वप्न पूर्ण होईल पण का नाही, ते पुढचं पुढं आहे. पण जर माझ्या स्वतःच्या ह्याच्यातून माझं स्वतःचं जरी कंप्लीट झालं, माझा स्वतःचा भार तरी त्यांच्यावर नाही पडणार, असं मला वाटतं की माझं गरजा मी स्वतः जर कंप्लीट केल्या तर माझ्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो त्यांच्या अकाउंटमधून वाचेल असं मला वाटतं. कारण की घरच्यांचं वगैरे, त्यांच्या कुटुंबांचं, जसं की त्यांच्या आईचं वडिलाचं वगैरे, तेच त्यांना करणं भागच आहे. कारण की त्यांनी आतापर्यंत केलं आहे, मग आता त्यांच्यासाठी ह्यांना करणं भागच आहे. आणि मग जवळपास सगळा पगार त्याच्यावरतीच जातो त्यांचा आणि घरातल्या गरजा भागवण्यावरती. त्यामुळे मग मी आधीच ठरवलं होतं की नाही, मला करायचं आणि स्वतः पैसे कमवायचे, आणि म्हणूनच मी यूट्यूबवरती आलेले आहे. आणि जवळपास आत्तापर्यंत मी यूट्यूबवरून 600 ते 700 डॉलर्स कमवलेले आहेत. जास्त आता मी काउंट नाही केलं की किती डॉलर मी आत्तापर्यंत कमवले असतील, पण मी बऱ्यापैकी कमवलेलं आहे. माझी मग तुम्ही बघतायच बऱ्यापैकी मी काय काय, आणि मी सगळ्यात पहिला पगार ह्यांच्यावरती खर्च केला, तुम्हाला माहीत असेल. कारण की माझी खूप इच्छा होती की जो माणूस, त्यांना नंबर लागला होता 2 वर्षापूर्वी, पण त्यांनी चष्माच नाही घेतला. का तर चष्म्याची किंमत असते 1000, 1500, 2000, एवढा महागडा चष्मा ते घेतला नाही. मी खवळत होती की बाकीच्यांसाठी तुम्ही इतकं करत बसता, स्वतःसाठी कधी करणार? मी खवळत होती, पण त्यांनी घेतला नाही. मग मी सगळ्यात आधी त्यांना मी नंबरचा त्यांचा चष्मा घेऊन दिला आणि त्यांना ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी पहिल्यांदा घेऊन दिल्या त्यांना. आणि मनापासून सांगते, त्या ज्या काही गोष्टी वापरतात त्या सगळ्या मी घेऊन दिलेल्या आहेत त्यांना. भले ते त्यांच्या पैशातून आधी घेतलेल्या असतील, पण आत्ताचे जे लेटेस्ट आहेत ते सगळ्या मी माझ्या पैशातून त्यांना घेऊन दिलेल्या आहेत. कारण की त्या माणसाने सुद्धा खूप कॉम्प्रोमाइज केले आयुष्यात. त्यामुळे मग हेच एक कारण आहे की मला माझं यूट्यूबवरती येण्याचं, की मला सगळ्यांनाच पैसे इम्पॉर्टंट असतात, फक्त प्रेमानं पोट भरत नाही. पैसा is most important in life, कारण की पैसा सगळ्यात जास्त पैसा बोलतो म्हणतात, ते बरोबर आहे.
ती ही फक्त असं म्हणायचं, फक्त ते टीव्हीमध्ये सिरियलमध्ये चांगलं दिसतं की प्रेम महत्त्वाचं, प्रेमाने माणसं जिंकता येतात वगैरे. प्रेम तर आहेच, पण पैसाच नसेल तर कुठलं प्रेम? कोण घेणार आहे तुम्हाला जवळ? साधं बाजूला सुद्धा उभा नाही करणार जर आपल्याकडे पैसाच नसेल तर. तर हीच काय कारण आहे. तर मी असं म्हणणार नाही की आमची परिस्थिती फारच हलाखीची, फारच गरीब आहे वगैरे. खूप चांगलं आहे आमचं. फक्त माझं कसं आहे, गावाकडची परिस्थिती थोडीशी बेताची असल्यामुळे गावाकडे पण देणं गरजेचं आहे. शेतीमध्ये तुम्हाला माहीतच आहे काय परवडतं का, किती वेस्ट असतं. आता ह्या वेळी तर आमचे 2 बोर घेतले, दोन्ही बोर वेस्ट गेलेत वाटतं. मग आता ते 1.5-2 लाख रुपये गेले ते गेले पाण्यामध्ये, त्याचा काही एक फायदा नाही. सगळे गेले ते मोटार बिटार पायपा आणल्या होत्या त्या सगळ्या वेस्ट गेलेल्या आहेत, काहीच नाही असं ते सांगत होते. कारण की दोन्हीचे दोन्ही बोर पूर्णपणे ढासळलेले आहेत, त्यामुळे ते पुन्हा त्याचं काम आता मला माहीत नाही ते कसं असतं काय असतं. तर हेच काही कारणं आहेत. खूप सहन केलं आहे आयुष्यामध्ये, प्रत्येक गोष्टीसाठी खूप सहन केलं आहे. ना कधी कुठल्या पार्लरला गेले, ना कधी काहीच नाही, कधीच नाही, कधीच मी कुठल्या पार्लरला जात नाही. आता हे आयब्रोज वगैरे ते नॉर्मली गोष्ट आहे, ते सर्वजण करतात, पण मी कोणत्याही गोष्टीसाठी पार्लरला कधीही जात नाही, कारण मी गेलीच नाही. मला पार्लर आणि माझं काही संबंधच नव्हता. पण आत्ता जरा जरा थोडा थोडं नॉलेज आल्यामुळं थोडंसं माहीत आहे. पण मी एक एक रुपया खर्च करण्याच्या ते खूप म्हणजे विचार करते की मी खर्च करू की नको करू, खूप विचार करते. पण ज्या गोष्टी लागतात ना त्या घेतल्याच पाहिजेत, कारण की हे आयुष्य आहे आणि हे त्याच त्याच टायमिंगला जगलं पाहिजे. पुढचं पुढं आजचा दिवस आज मनसोक्त जगला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे आम्ही बाकी कोणत्याच गोष्टीमध्ये जास्त कॉम्प्रोमाइज करत नाही. आणि खरं सांगू का, मी ह्यांच्याविषयी म्हणजे आता बघा आमचं बरोबर चालतं कशामुळे सांगते, ज्यावेळेस आपण स्वतःच्या पैशातून स्वतःच्या गरजा पूर्ण करतो ना त्यावेळेस आपल्याला कळतं अरे यार ह्या गोष्टीसाठी एवढा एवढा पैसा लागतो. आणि त्यावेळी आपल्याला आपल्या नवऱ्याची किंमत कळते की तो माणूस किती कष्ट करत असतो की एका एका रुपयासाठी, असं आपल्याला कळत असतं. आणि मग बायकासुद्धा सुधारतात की बायकांनासुद्धा थोडासा समजूतदारपणा येतो की नको, आपण ज्या स्वतः कमवतो ना त्यावेळेस आपल्याला कळत असतं की कुठल्या गोष्टीसाठी किती पैसे खर्च करावे लागतात. आधी आपण असंच नवऱ्याचे पैसे उडवत असतो, पण मला वाटतं ना समजूतदारपणा पाहिजे, जेवढं गरजेचं आहे तेवढं आयुष्यात घेतलंच पाहिजे. पण ज्या गोष्टीची गरज नाही त्या फालतू गोष्टीमध्ये पैसा खर्च करण्यात काही म्हणजे हे नसतं, पण ज्याची गरज आहे ना ते केलंच पाहिजे. जसं की खाण्यापिण्याच्या बाबतीत बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही केलं पाहिजे, ते मनसोक्त खाल्लं पिल्लं पाहिजे किंवा सगळंच मनसोक्त केलं पाहिजे. तर आज मी फक्त एकाच तुमच्या कमेंटचं, कारण की ही कमेंट मला खूप जास्त प्रमाणामध्ये येत होती की तू यूट्यूबवरती का आली, तू का निर्णय घेतलास की यूट्यूबवरती यायचं. तर मी ह्याच्यासाठीच आलेले आहे, कारण की प्रत्येकाला पैसा इम्पॉर्टंट असतो आणि प्रत्येकांना पैसे कमवायचे असतात. पण यूट्यूबमध्ये सुद्धा मला लवकर सक्सेस मिळालेला नव्हता. मी आधी खूप प्रयत्न केले होते, त्यानंतर आता कुठे मला सक्सेस मिळालेला आहे. आणि कसं असतं, आपण ज्यावेळी एखादी गोष्ट करतो ना, ते फक्त पैशासाठीच करतो असं नाही, प्रसिद्धी, नाव हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आता मला किती लोक ओळखतात यूट्यूबवरती वगैरे. आणि मी खरं सांगते, मी यूट्यूबवरती येण्याआधी कुणाला विचारलं नव्हतं की मी व्हिडिओ बनवू का नाही. माझ्या ना आईवडिलांना विचारलं होतं, ना ह्यांना विचारलं होतं, ना माझ्या सासरच्यांना, कुणालाच विचारलं नव्हतं. कारण कुणाला माझं नाही काय पडलं तर मी कशाला कुणाचा विचार करायचा ना. कारण कसं असतं माहिती आहे, एक हे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला, जसं की मी सांगितलं, पूर्ण 2.5 वर्ष मी डुप्लिकेट मंगळसूत्र गळ्यात घालून हिंडत होती. मला कोणीही म्हटलं नाही की बाई तुला सोन्याचं घे, नाही म्हटलं. आज तर नवऱ्याचे सुद्धा त्याचे त्याचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा प्रत्येकाला कंप्लेंट्स असतात, तक्रारी प्रत्येकाच्या असतात, पण त्याच्यामधून सुद्धा समजूतदारपणानं बाहेर पडणं, समजूतदारपणा दाखवणं हेच गरजेचं असतं असं मला वाटतं आणि ते सर्वांनी केलं पाहिजे. <laughs> तर माझी स्टोरी खूप भयानक आहे. माझा मी स्ट्रगल तुम्हाला हळूहळू, माझा सर्व स्ट्रगल, माझी यूट्यूबची जर्नी मी तुमच्यासोबत नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. जसं टाईम भेटेल तसं, कामातून वेळ भेटेल तसं, कारण की आता कामाचा लोडसुद्धा खूप आहे. तर मी यूट्यूबवरती यायच्या आधीही मशीन घेतली होती आणि मला सिलाईमध्ये चांगला सक्सेससुद्धा मिळालेला आहे, यूट्यूबवरती सुद्धा सक्सेस मिळालेला आहे. पण ह्याच्या आधीसुद्धा मी खूप काय काय केलेलं आहे, जसं की एखादं क्राफ्ट करायचं, बांगड्या डिझाईन करायचं, खूप कामं मी केलेले आहेत घरी बसल्या बसल्या, उलन क्राफ्ट हे ते. पण त्याच्यामध्ये जसं पाहिजे तसं सक्सेस मिळत नव्हता. मी बनवायचे, बाहेर दुकानात विचारायला जायचं की माझं हे असं असं क्राफ्ट आहे, तुम्ही विकत घेणार का? ते घेत नव्हते. खूप स्ट्रगल आयुष्यात केलेला आहे आणि केलेला आहे तर केलेला आहे, जाऊ दे. पण आता सगळं काही चांगलं आहे, सुरळीत आहे, आता सगळं आयुष्य मस्त आहे. पण प्रॉब्लेम्स म्हणतात ना, एक पाया जरी सुखाचा असला तर मागचा पाया दुःखाचा येतो, तसे प्रॉब्लेम्स येतच राहतात आयुष्यामध्ये. आयुष्य आहे, खडतर असणारच. वेळी देव आपल्याला साथ देत असतो असं नाही, कधी कधी नाही देत. कारण की हा महिना तर खूप म्हणजे विचित्र गेलेला आहे. कारण की गावाकडे आमचे म्हणतात ना, दोन दोन बोर घेतले घरच्यांनी, पण ते दोन्ही बोरचं म्हणजे पाणी लागलं होतं, पण ते आतमध्ये बोर ढासळले वाटतं, मग त्याचं काहीतरी प्रॉब्लेम झाला ना, आता ते काम सोडून दिलं, ते वेस्ट गेले, काहीच अर्थ नाही. तर असं होत जातं, आपण इथं कॉम्प्रोमाइज करून पैसे त्या गोष्टीसाठी भरतो, पण ती गोष्ट सक्सेसच नाही झाली तर मनाला किती त्रास, किती यातना होतात ना, हे कारभाऱ्यांना विचारा. कारण की त्यांचं जेवढा ती तिळ तिळ जीव तुटतोय ना ते बोरचं काम झाल्यापासून, मी ते स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे. इतका विचार करत बसतात ना त्या, त्यांना आपण एवढे म्हणजे कुठून कुठून पैसे गोळा करून दिले घरी आणि त्याचा असा वापर झाला, वेस्ट गेले, मनाला खूप त्रास होतो. त्यांच्यापेक्षा जास्त त्रास मला होतोय पैसे वेस्ट गेलेल्याचा.
पण काय करणार, आयुष्य आहे, प्रॉब्लेम्स येतच राहणार, प्रॉब्लेममधून सोल्युशनसुद्धा काढावं लागणार. तर आता आमचं आयुष्य खूप जास्त चांगलं सुखात आहे. थोडे प्रॉब्लेम सगळ्यांना असतात, फक्त एकच आयुष्याचं सगळ्यात मोठं स्वप्न आहे, ते म्हणजे स्वतःचा फ्लॅट असावा, स्वतःचं घर असावं शहरामध्ये. कारण की आता आपण इकडं पूर्ण आयुष्य राहणार आहोत, मग भाड्याच्या घरात राहण्यात काही अर्थ नाही. कारण की भाडं पण गेलं आणि ते घर पण गेलं. त्याच भाड्याच्या पैशात जर आपण एखादा फ्लॅटचा EMI भरत गेलो तरी मला वाटतं बरं असेल. तर बघू आता जसं होईल तसं होईल, जा होईल त्या होईल, पण एवढ्या लवकर तर ते हे स्वप्न पूर्ण होणार नाहीत. म्हणतात ना आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स खूप असतात. तर मी यूट्यूबवरती का आले तुम्हाला थोडक्यात समजलेलं आहे. मी सांगते तुमची मी माझा व्हिडिओ जे जे दादा बघत असेल त्यांना सांगते की तुमची बायको जेवढी तुम्हाला साथ देऊ, तुम्ही सगळेजण म्हणता की बायको अशी बायको तशी, नुसतं पैसे उडवते, साड्याच घेते, हेच घेते, हे सगळं खोटं आहे. तुमची बायको जेवढी तुम्हाला साथ देईल ना दुसरं कोणीच देणार नाही, कोणीच नाही. मी माझ्या आयुष्यात खूप बायका अशा बघितलेल्या आहेत ज्यांनी म्हणजे स्वतःच्या नवऱ्यासाठी एवढं, माझी वहिनी म्हणा, माझ्या बहिणी म्हणा, सगळेजण मी बघितलेले आहेत. आणि आता मी सुद्धा म्हणा, <laughs> जर जे बायको तुमची तुम्ही जिला नावं ठेवत असताना सारखं की ह्या अशा आहेत तशा आहेत, तीच सगळ्यात जास्त तुमची साथ देते आणि तुमचा जास्त विचार करत असते. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आणि तिच्या सुखाचा थोडाफार विचार करावा असं मला वाटतं बरं का. कारण की सगळ्याच बायका अशा नसतात पैसे उडवणाऱ्या, काही काही असतात कॉम्प्रोमाइज करणाऱ्या, काही काही समजूतदार पण असतात. मी तर इतक्या कमी वयात तितकी जास्त समजूतदार होईल मला असं कधीच वाटलं नव्हतं. कारण ज्यावेळी माझं लग्न झालं त्यावेळेस मी एकदम बालिश होती. मला सगळे म्हणायचे किती बालिश आहेत, किती बालिशपणासारखी बोलते असं म्हणायचे. पण आता मी ह्या वर्षभरात इतकी समजूतदार झाली ना, रुद्राचं झाल्याच्या नंतर खरं तर थोडंसं नव्हतं, पण या एका वर्षामागच्या 1-1.5 वर्षापासून मी खूप समजूतदार झाली असं मला स्वतःला वाटतं. आणि मी माझं कौतुक करते असं नाही बरं का, पण मला खरंच असं वाटतं आणि जे आहे ते आहे, त्यात खोटं काय. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवणार आहे, कारण की माझी इथनं पुढं बोलायची इच्छाच नाही आहे. खूप इमोशनल झाल्यासारखं झालं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.